आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूयात क्रीडा क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. दक्षिण आफ्रिका चॅम्पियन्सच्या संघाने ऑस्ट्रेलिया चॅम्पियन्सला एका धावेने पराभूत करून फायनलमध्ये स्थान पक्क केलंय. पाकिस्तान विरुद्ध दक्षिण आफ्रिका यांच्यामध्ये आज या सामन्याचं आयोजन करण्यात आलंय. भारतीय वेळेनुसार हा सामना रात्री 9 वाजता खेळायला सुरुवात होणार आहे. या सामन्याचे आयोजन इंग्लंडमधील बर्मिंघम येथील एडबेस्टन स्टेडियम येथे करण्यात आलंय. इंग्लंड विरुद्ध टीम इंडिया यांच्यातील पाचवा आणि अंतिम कसोटी सामना दुसऱ्या दिवसानंतर रंगतदार स्थितीत पोहोचलाय. यशस्वी जयस्वाल याने केलेल्या नाबाद अर्धशतकाच्या जोरावर टीम इंडियाने दुसऱ्या दिवसाचा खेळ संपेपर्यंत दुसऱ्या डावात 52 धावांची आघाडी घेतली आहे. भारताने पहिल्या डावात 224 धावा केल्यात. इंग्लंडने प्रत्युत्तरात झॅक क्रॉली याने केलेल्या 64 आणि हॅरी ब्रुक याच्या 53 धावांच्या जोरांवर पहिल्या डावात 247 धावा केल्यात. इंग्लंडने अशा प्रकारे 23 धावांची नाममात्र आघाडी मिळवली आहे. त्यानंतर भारताने दिवसाचा खेळ संपेपर्यंत 18 षटकात 2 विकेट्स गमावून 75 धावा केल्यात. बुलावायो येथे खेळल्या गेलेल्या पहिल्या कसोटी सामन्यात न्यूझीलंडने झिम्बाब्वेचा 9 विकेट्सने पराभव केला. यासह किवीज संघाने 2 सामन्यांच्या कसोटी मालिकेत 1-0 अशी आघाडी घेतली आहे. न्यूझीलंडला फक्त 8 धावांचे लक्ष्य देण्यात आले होते, जे त्यांनी फक्त 1 विकेट गमावून पूर्ण केले. या सामन्यात मॅट हेनरीने एकूण 9 विकेट्स घेतल्यात. दुलीप ट्रॉफी 2025 साठी पूर्व विभागाच्या 15 सदस्यीय संघाची घोषणा करण्यात आली आहे. या संघाचं नेतृत्व भारतीय यष्टीरक्षक फलंदाज ईशान किशनकडे सोपवण्यात आलंय, तर अनुभवी फलंदाज अभिमन्यू ईश्वरनला उपकर्णधार बनवण्यात आलंय. संघात अनेक उल्लेखनीय खेळाडूंचा समावेश करण्यात आलाय, ज्यात भारतीय वेगवान गोलंदाज मोहम्मद शमी, आकाशदीप आणि तरुण प्रतिभावान रियान पराग यांचा समावेश आहे. भारताचा संघ इंग्लंड दौऱ्यानंतर आशिया कप 2025 खेळणार आहे. त्याआधी आशिया कपमध्ये खेळणारे 3 संघ हे ट्राय सिरीज खेळताना दिसणार आहेत. अफगाणिस्तान क्रिकेट बोर्डाने UAE मध्ये होणाऱ्या T20 तिरंगी मालिकेला मान्यता दिली आहे. अफगाणिस्तान व्यतिरिक्त त्यात पाकिस्तान आणि UAEचा समावेश आहे. हे तिन्ही संघ गट टप्प्यातील 6 सामन्यांमध्ये एकमेकांसमोर येतील. गट टप्प्यातील अव्वल 2 संघांमध्ये अंतिम सामना खेळवला जाईल. T20 त्रिकोणी मालिका 29 ऑगस्ट पासून सुरू होईल आणि अंतिम सामना 7 सप्टेंबर 2025 रोजी खेळवला जाईल. प्रो कबड्डी लीग स्पर्धेच्या 12व्या मोसमाचा प्रारंभ 29 ऑगस्ट रोजी विझाग येथे होणार असून यंदाच्या मोसमात एकूण 12 संघ विझाग, जयपूर, चेन्नई, दिल्ली या 4 ठिकाणी होणाऱ्या सत्रांमधून विजेतेपदासाठी झुंजणार आहेत. विझाग येथील राजीव गांधी इंडोर स्टेडियममध्ये तेलुगू टायटन्स विरुद्ध तमिळ थलायवाज आणि बेंगळुरू बुल्स विरुद्ध पुणेरी पलटण अशा ब्लॉकबस्टर लढतींनी स्पर्धेला प्रारंभ होणार आहे.
आंतरराष्ट्रीय स्तरावर संघर्ष करणाऱ्या भारतीय पुरुष फुटबॉल संघाला नवी दिशा देण्यासाठी अखिल भारतीय फुटबॉल महासंघाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. ईस्ट बंगाल आणि मोहन बागान यांसारख्या दिग्गज क्लबचे माजी व्यवस्थापक आणि सध्या जमशेदपूर एफसीचे प्रशिक्षक असलेल्या खालिद जमील यांची भारतीय संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. या नियुक्तीमुळे तब्बल 13 वर्षानंतर भारतीय फुटबॉल संघाला एक भारतीय मुख्य प्रशिक्षक मिळाला आहे. हॉकी इंडिया ज्युनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धा कालपासून सुरू झाली आहे. या स्पर्धेत 30 संघ सहभागी झालेत. यावेळी ही स्पर्धा विभागीय स्वरूपात खेळवली जाणार आहे, ज्यामध्ये संघांना अ, ब आणि क या 3 विभागांमध्ये विभागण्यात आलंय. ही स्पर्धा 12 ऑगस्ट पर्यंत चालणार आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.